ना दोघांमधील ही तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता अंशुमनचं जे सत्य समोर आलेलं असतं त्यामुळे आता अंशुमन जो आहे तो खूप चिडलेला असतो. कारण आता त्याला घरामध्ये जे काही सर्व कामे असतात घरातील ती सर्व कामे स्वानंदीने अंशुमनला करण्यासाठी सांगितलेले असतात. आणि दुसरीकडे आता समर जो आहे त्याने अंशुमनला ऑफिसची पायरी जी आहे ती अजिबात चढायची नाही अशी सक्त ताकीद दिलेली असते. त्यामुळे हा अंशुमन खूप चिडलेला असतो. त्याला काय करावं आणि काय नाही ते सुचत नसतं. कारण आता अगदी आपण कधी न केलेली कामे आपल्याला घरातील जी काही कामे करायची वेळ आपल्यावर आलेली आहे ती फक्त केवळ ह्या स्वानंदीमुळे आलेली आहे. त्यामुळे इकडे आता हा अंशुमन स्वानंदीवर खूपच चिडलेला असतो आणि इतका काही चिडलेला असतो, त्याने ठरवलेलं असतं की आता काही जरी झालं तरी मी ह्या स्वानंदीला नीट जगून देणार नाहीये, तिला मी कायमचं संपून नाही टाकलं तर मी सुद्धा नावाचा अंशुमन नाही असं हा अंशुमन बोलत असतो. त्यावेळेस हा अंशुमन खूप चिडलेला असतो तेव्हा तो रूममध्ये जाऊन जे काही त्याचं बॉक्सिंग असतं त्यावर ह्या स्वानंदीचे फोटो लावलेले असतात आणि अगदी तो चिडलेला असून तो जोरजोरामध्ये त्या स्वानंदीच्या फोटोवरती बुक्क्या मारत असतो आणि बोलतो की तुला सोडणार नाही मी, बघ तुला नाही तुला कायमचं संपवलं तर मी अंशुमन नाही असं अंशुमन एकटाच बडबडत असतो. आणि तेवढ्यामध्ये तिथे अर्पिता आणि मल्लिका आलेल्या असतात आणि त्यासुद्धा अंशुमनच्या मनाला किती त्रास होतोय, किती तो चिडलेला आहे हे सर्व बघत असतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की जेव्हा अंशुमनचं सर्व सत्य या स्वानंदीने समोर आणलेलं असतं तेव्हा आता समरला आपली खूप मोठी चूक झाली, आपण स्वानंदीचं कुठलंच काही म्हणणं कधीच ऐकून घेतलं नाही, त्याचा पश्चाताप जो आहे तो या समरला होत असतो. त्यामुळे समरने ठरवलेलं असतं की नाही, इथून पुढे स्वानंदीच्या प्रत्येक शब्दाला आपण मान द्यायचा. आणि तसं समरने स्वानंदीला बोलूनही दाखवलेलं असतं की इथून पुढे तुमच्या प्रत्येक शब्दाला मी रिस्पेक्ट देईल. असं जेव्हा समर या स्वानंदीशी बोलत असतो तेव्हा स्वानंदी खूप खुश झालेली असते. कारण आता समरच्या मनामध्ये हळूहळू आपल्या स्वानंदीविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं आणि लवकरच आता हा समर जे आहे ते स्वानंदीला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज करून आता ह्या स्वानंदीशी तो मैत्री करणार असतो. तर मित्रांनो, बघूयात नेमकं आता समर आणि स्वानंदीचे जी काही नातं आहे ते कसं एकमेकांशी जुळणार आणि दोघांची नात्याची वीण जी आहे ती कशी घट्ट होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, मध्ये स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. तर इकडे आता जेव्हा अंशुमनला घरामध्ये या स्वानंदीने जी काही झाडू मारण्याचं काम दिलेलं असतं तेव्हा समर जो आहे तो बघत असतो, तो बोलतो की नाही नाही, इथून पुढे मी ह्या अंशुमनला अजिबात ऑफिसमध्ये येऊनसुद्धा देणार नाही, कारण माझ्या ऑफिसमध्ये खूप मुली काम करतात. आज अंशुमन एका मुलीशी जर एवढं घाणेरडं वागू शकतो तर बाकीच्या मुलींना सुरक्षितता हवी आहे. त्यामुळे मी इथून पुढे अंशुमन तुला सांगतो, इथून पुढे तू या माझ्या ऑफिसची पायरीसुद्धा चढायची नाही आहे. झालं ते खूप झालं, असं हा अंशुमनला समर बोलत असतो. जेव्हा आता या समरने अंशुमनला ऑफिसमध्ये येण्यासाठी नकार दिलेला असतो, हे सर्व मल्लिकाने जेव्हा ऐकलेलं असतं तेव्हा मल्लिकाला तर खूप मोठा एक प्रकारचा धक्का बसलेला असतो. कारण समर आणि अंशुमन हे दोघेही राजवाड्या घराण्यातील मुले असतात. या कंपनीमध्ये दोघांचे हक्क आहे आणि चक्क माझ्या मुलाला ऑफिसमध्ये येण्यासाठी हा समर नकार देतोय, हे नाही माझ्या बुद्धीला पटत. कारण आता या मल्लिका आणि अर्पिताचा या समरच्या प्रॉपर्टीवर खूप मोठा डोळा असतो. एकदा आपण ह्या स्वानंदीला या राजवाड्यांच्या घराबाहेर काढलं आणि समरने सुद्धा या स्वानंदीला डिवोर्स दिला तर ही सर्व प्रॉपर्टी जी आहे ती आपल्या नावावर होण्यापासून कुणीच अडवू शकत नाही, असं या मल्लिकाचं आणि अर्पिताचं प्लॅनिंग असतं. परंतु आता वेगळंच काहीतरी घडत असतं. अंशुमनचं सर्व सत्य समोर आल्यामुळे इकडे या समरचा जो काही स्वानंदीवर असणारा विश्वास आहे तो खूप वाढलेला असतो. त्यामुळे आता समर ह्या स्वानंदीच्या अगदी जवळ गेलेला असतो आणि आता दोघांना एकमेकांच्या आयुष्यात येण्यापासून कुणी अडवणार नसतं. कारण आजीला तर वाटत असतं की माझा पिंट्या कधी एकदा स्वानंदीला स्वीकारतोय. एकदा पिंट्याने स्वानंदीला स्वीकारलं, तिचा बायको म्हणून स्वीकार केला तर मला कुठलंच काही टेन्शन नाही. कारण आता आजीला तर अंशुमनचं वागणं खूप खटकलेलं असतं, कारण आपल्या ह्या घरावर असे संस्कार झालेले नाही ते. हा मुलगा एवढं घाणेरडं वागला, त्यामुळे आजी ह्या अंशुमनवर खूप चिडलेले असतात. दुसरीकडे आता मल्लिका आणि अर्पिता यांनासुद्धा समर जे काही बोललेला असतो ते अजिबात आवडलेलं नसतं. आता इकडे ह्या अंशुमनला ऑफिसमधून काढून टाकल्यामुळे आणि घरातील जी काही सर्व कामे करायला लावल्यामुळे अंशुमन खूपच चिडलेला असतो. तो काय असा तसा आता शांत बसणार नसतो. तो ह्या स्वानंदी विरोधात काही ना काही कट कारस्थान मी करणारच आणि ह्या स्वानंदीला एक दिवस संपवणारच असं त्याने आपल्या मनाशी ठरवलेलं असतं. त्यामुळे आता स्वानंदी जी आहे तिने सर्व सत्य समोर आणल्यामुळे आपला घरामधील जो काही रिस्पेक्ट आहे तो एका क्षणामध्ये नाहीसा झाला असं अंशुमनच्या मनाला वाटत असतं. आता दुसरीकडे आदिराला सुद्धा ह्या अंशुमनची खूप चीड आलेली असते. आपला भाऊ एवढं घाणेरडं वागू शकतो, त्यामुळे इकडे आपल्या भावाशी आता बोलायचं सुद्धा नाही असंही आदिरा आपल्या मनाशी ठरवत असते. दुसरीकडे आता रोहन जो आहे, रोहनचं आदिरावर खूप प्रेम असतं. तो लवकरच आदिराला इकडे सासरी घेऊन येणार असतो. इतक्या दिवस हा चिडचिड करणारा समर जो आहे, आपल्या स्वानंदीशी तो कायम भांडणारा समर, परंतु आता स्वानंदीच्या बोलण्याला थोडाफार रिस्पेक्ट दिल्यामुळे आता मालिके थोडीशी एका वेगळ्याच वळणावर येऊन पोहोचलेली आहे. कारण इतक्या दिवस मालिकेमध्ये जे बघायला मिळणार नाही ते क्षण आता मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. कारण आता इकडे समर आणि स्वानंदी एकमेकांना गुलाबाचे फूल देऊन एकमेकांना अगोदर फ्रेंडशिप करण्यासाठी तयार होणार आहे आणि त्यानंतर त्या फ्रेंडशिपचं जे काही रूपांतर आहे ते आता दोघांचं एकमेकांच्या प्रेमात होणार आहे. कारण हळूहळू समर हा आता स्वानंदीच्या प्रेमात तर पडणार आहेच, परंतु मल्लिका आणि अर्पिता आणि अंशुमन यांची तर आता चांगलीच वाट लागणार आहे. कारण आजीलाही जे हवं आहे तेच आता होणार आहे. कारण मित्रांनो, जेव्हा स्वानंदी आणि आजी दोघी फिरायला गेलेले असतात तेव्हा आजीने ह्या समरच्या आयुष्यातील जो काही भूतकाळ आहे तो सर्व स्वानंदीला सांगितलेला असतो आणि तेव्हापासून स्वानंदीची आहे ती आपल्या आजीला शब्द देते की बघा आजी, तुम्ही मी सर्वांचं सत्य सर्वांसमोर आणून नाही मी समर राजवाड्यांच्या आयुष्यात सुख आणलं तर मी सुद्धा नावाची स्वानंदी नाही, असा शब्द जो आपल्या स्वानंदीने या आजीला दिलेला असतो तो सुद्धा आज खरा ठरलेला असतो. त्यामुळे इकडे आजी खूप खुश असतात. आजपर्यंत खरोखर खरी वागणारी स्वानंदीची आहे, तिने जर आपलं हे अंशुमनचं सत्य आपल्यासमोर आणलं नसतं तर काय झालं असतं? आपल्या डोळ्यावर जी काही आंधळी पट्टी आहे ती तशीच राहिली असते. त्यामुळे स्वानंदीचं अगदी तोंड भरून कौतुक जे आहे ते ह्या आपल्या आजीने केलेलं असतं. असं बघायला मिळतं की अंशुमनचं जे काही सत्य इकडे घरात घडलेलं असतं ते सर्व आता इकडे ह्या मंदाकिनीला कळलेलं असतं आणि मंदाकिनी जी आहे ती एकटीच आता घरामध्ये खूप बडबड करत असते. परंतु इकडे बाबांनी सांगितलेलं असतं की माझी स्वानंदीची आहे ती खूप खमकी आहे, ती अशी कुणाच्या त्रासाला कंटाळणारी नाही आहे, ती समोरच्याला दोन उत्तरं देणारी आहे आणि दोन उत्तरं घेणारी आहे. त्यामुळे मंदाकिनी तू बडबड करू नको असं बाबांनी या मंदाकिनीला बजावून सांगितलेलं असतं. त्यामुळे मंदाकिनी आता कुठेतरी तिथे शांत झालेली असते. कारण तिला सांगितलेलं असतं की तू जर या घरातून बाहेर त्यांच्या घरी गेली तर पुन्हा तुला या घरामध्ये येण्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद होतील असं पण जेव्हा आता इकडे हे बाबा बोलत असतात, आता तिथे ही स्वानंदी गप्प झालेली असते. आणि आता ह्या कट कारस्थान रचणाऱ्या मल्लिकाला सुद्धा एक दिवस ही स्वानंदी अशीच पकडून तिचं सुद्धा सत्य एक दिवस समोर आणणार असते. आणि स्वानंदीला संपवण्यासाठी अंशुमनने जो काही मोठा कट रचलेला असतो त्याचा सुद्धा तो सक्सेस होणारच नसतो. कारण आता इकडे स्वानंदी ही लवकरच मल्लिकाला सुद्धा पुराव्यासहित पकडून सत्याचा उलगडा ती लवकरच या समोरसमोर तर करणार आहेच, परंतु इकडे आता ह्या समरने स्वानंदीला डिनर डेटला घेऊन जात दोघंही एकमेकांना जे काही गुलाबाचे फूल देऊन प्रपोज करणार आहे ते सुद्धा सत्य आपल्यासमोर लवकरच मालिकेमधून येणार आहे. तर बघूयात मित्रांनो आता ह्या मालिकेमध्ये नेमकं वेगळाच ट्विस्ट काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.